आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत गुन्हेगाराकडून एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतूस नांदेड सिटी पोलिसांनी जप्त केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार शिवाजी क्षीरसागर व स्वप्नील मगर यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पोलीस अभिलेखावरील गुन्हेगार प्रज्वल भास्कर थोरात याच्याकडे एक गावठी पिस्टल आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून इसम नामे प्रज्वल भास्कर थोरात वय एकवीस वर्षे राहणार फ्लॅट नंबर सहाशे दहा व्यंकटेश विश सोसायटी मानाजीनगर नरे पारे कंपनी रोड पुणे याला पकडले. त्याच्याकडून सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल मॅगझिनसह दोन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. यातील इसम नामे प्रज्वल भास्कर थोरात हा पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध मारामारी, हत्यार बाळगणे असे एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस, पोलीस निरीक्षक गुन्हे गुरुदत्त मोरे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बुनगे, पोलीस अंमलदार प्रशांत काकडे, शिवाजी क्षीरसागर, स्वप्नील मगर, पुरुषोत्तम गुन्हल, योगेश झेंडे यांच्या पथकाने केली आहे.